हॅलो फ्रेंड्स, मी श्वेता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये करते तुमचं खूप सारं स्वागत. तर कसे आहात तुम्ही? आशा करते की खूप छान असताल आणि तुमचा आजचा दिवससुद्धा खूप छान जावो. तसेच तुमच्या मनात ज्या काही इच्छा अपेक्षा असेल त्या लवकरात लवकर पूर्ण हो. तर आज आहे 14 एप्रिल, म्हणजे आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आहे. त्यानिमित्त मी सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देते. तर बाबासाहेबांची ओळख म्हणजे भारतीय घटनेचे शिल्पकार, कायदे पंडित, तसंच सिम्बॉल ऑफ नॉलेज होते. त्यांच्याबद्दल सांगावं तितकं कमीच आहे. तर आज अशा महामानवाचा जन्मदिवस आहे. सर्वांना मी पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा देते. तर आता वाजलेलं आहे सकाळचे 10 आणि आम्हाला नाश्ता वगैरे करायचा आहे. तर आज बुद्ध विहारामध्ये सुद्धा आम्ही सकाळी जातो. तर व्हाईट साडी वगैरे विअर करतो. तर नाश्ता वगैरे झाल्यानंतर आवरून आम्ही जाणार आहे बुद्ध विहारात. तर आज जयंतीसाठी मी नवीन साडी घेतलेली आहे. तर चला मग मी तुम्हाला ती दाखवते. तर मी जयंतीसाठी व्हाईट साडी घेतलेली आहे. साऊथ इंडियन पॅटर्न आहे आणि पूर्ण साडी अशीच आहे. त्याच्यानंतर हा लांब हातांचा ब्लाऊज शिवलेला आहे आणि ह्याच्यावर मॅचिंग असं मी गळ्यातलं सेट पण घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता. तर इथे पाहू शकता. आणि हे त्याच्यावरचे कानातले आहेत. तर संध्याकाळी मिरवणुकीमध्ये खूप गरम होतं, त्याच्यामुळे मी सिम्पलच लुक करणार आहे. तर शौर्याचे आता तुम्हाला कपडे दाखवते. तर हा शौर्याचा ड्रेस आहे. तर व्हाईट शर्ट आहे, त्याच्यानंतर हे आहे जॅकेट. तर हे व्हाईट शर्ट आहे, त्याच्यानंतर हे जॅकेट आहे आणि हे पॅन्ट आहे. तर आम्ही संध्याकाळी 7 वाजता मिरवणुकीसाठी निघतो तेव्हा हे कपडे वेअर करणार आहे आणि सकाळी जे घरामध्ये व्हाईट कपडे आहेत तेच घालून विहारामध्ये जाणार आहे. तर स्वराला सुद्धा मी व्हाईट टॉप घेतलेला आहे, तो सुद्धा तुम्हाला दाखवते. त्यानंतर हा स्वरासाठी व्हाईट टॉप घेतलेला आहे आणि हे ब्लॅक कलरची जीन्स. तर संध्याकाळी मिरवणुकीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ड्रेस पाहायला मिळेलच.
अशा प्रकारे आम्ही ड्रेस वगैरे सगळे व्हाईट घेतलेले आहेत. तर चला मग आता आम्ही चाललेलो आहे बुद्ध विहारामध्ये नाश्ता वगैरे झाल्यानंतर. तर तिथं गेल्यानंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे पाहायला मिळेलच. तर आम्ही आलेलो आहे बुद्ध विहारामध्ये. तर इथे बरेच उपासक उपासिका तसेच छोटे भीमसैनिक भीमकन्या सगळे जमा झालेत. नंतर इथे बुद्ध विहाराच्या बाहेर सुद्धा छोटासा एक स्टेज घातलेला आहे. तर तिथे सगळे पुष्पहार अर्पण करतात ते. तर सकाळी आम्ही सगळेजण बुद्ध विहारामध्ये जाऊन मानवंदना वगैरे देतो. तर इथे आम्ही सगळ्या महिला मानवंदना देण्यासाठी चाललेलो आहे. 14 एप्रिल हा दिवस आमच्या आयुष्यातला खरंच सोन्याचा दिवस आहे आणि आम्ही तो खूप छान प्रकारे सेलिब्रेट करतो.
इकडे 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 बघा, समोर बघा, समोर बघा.
तर आम्ही आता बुद्ध विहारामध्ये आलेलो आहे आणि प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमाला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात होतीये. तर आता हे सगळं झाल्यानंतर त्रिसरण पंचशील भीमस्तुती घेणार आहे. त्याच्यानंतर जे काही प्रवक्ते आलेले आहेत ते त्यांचे भाषण किंवा त्यांचं मत आहे ते मांडणार आहेत. तर विहारामध्ये इतक्या महिला तसेच भीमसैनिक जे आहेत ते सगळे जमा झालेले आहेत. बाबासाहेबांचा जन्म 1891 साली महू गावामध्ये झालेला आहे. तर 152 देशामध्ये बाबासाहेबांची जयंती साजरी केली जाते.
आणि आपलं संविधान अस्तित्वात राहिलं, आपली लोकशाही अस्तित्वात राहील आणि देशातलाच आपला राज्यकारभार चालतोय आणि गेली 10 वर्ष आपल्या देशाचे पंतप्रधान या लोकशाहीची धुरा सांभाळत आहे आणि या राज्यघटनेच्या आधारावर आपला राज्यकारभार चालत आहे. त्यांनी काय काय कामं केली हे सांगण्यापलीकडे मी तुम्हाला उदाहरण आत्ताच ताजं सांगू इच्छितो.
तर आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहे आणि इथे माझं आवरून झालेलं आहे. तर आता आम्ही मिरवणुकीमध्ये चाललेलो आहे. तर मी इथे गावामध्ये आलेलं आहे मिरवणुकीमध्ये. इथे बरेच भीमसैनिक, भीमकन्या सगळे जमा झालेले आहेत आणि सगळेजण या मिरवणुकीचा खूप सारा आनंद घेत आहेत. इथे मी माझ्या मोठ्या जाऊबाई, स्वरा, शौर्य आम्ही सगळे आलेलो आहे. आणि ते स्वरा बघा कशी छान डान्स करतीये. तर लहान मुलांना डान्स करण्याची खूप आवड असते आणि सगळेजण इथे आपला आपला आनंद खूप छान पद्धतीने व्यक्त करत असतात. तर ही मिरवणूक जवळजवळ 2 ते 3 तास तरी चालू असते. तर 7ला मिरवणूक चालू झालेली आहे, तर 10 वाजेपर्यंत ही मिरवणूक असणार आहे. स्वयंपाक वगैरे मी दुपारीच करून घेतलेला आहे. तर आजच्या या मिरवणुकीमध्ये सर्व मुली, सुना, सासू, लहान मुलं, पुरुष सगळेजण आपला आनंद व्यक्त करतात ते. तर काल रात्री म्हणजे 13 एप्रिलला रात्री 12 वाजता सुद्धा आम्ही केक वगैरे कापून छान असं सेलिब्रेशन केलं. तर 14 एप्रिलला सगळ्याच भागामध्ये खूप छान असं सेलिब्रेशन होतं. तर बाबासाहेबांनी फक्त एका समाजापुरतंच नव्हे तर पूर्ण देशाचा विचार करून छान असं संविधान दिलेलं आहे आणि त्याच संविधानामुळे आज सर्व महिला खूप चांगल्या पद्धतीने आपला आनंद व्यक्त करू शकतात. म्हणून त्यांचे हे उपकार कधीही विसरले नाही पाहिजे. तर शौर्याचा आजचा लुक कसा वाटला तर कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. तर त्याला लाईटचे बूटसुद्धा आणलेले आहेत. स्पेशल बिर्याणी असणार आहे. तर इथं माझं चिकन शिजून झालेलं आहे. तर आता थर लावायचा बाकी आहे. तर इथं मी मोठं पातेलं घेतलं, त्यामध्ये तूप घातलं आहे आणि तांदूळ असे वेगवेगळ्या कलरचे करून घेतलेले आहे. आता फक्त थर लावायचा बाकी आहे. त्यानंतर इथे कोळसा स्मोक देण्यासाठी गरम करायला ठेवलेला आहे. कोळसा गरम झाल्यानंतर त्या पातेल्यामध्ये ठेवून झाकण ठेवून एक 10 मिनटं वाफेवर शिजवायचे. तर फायनली इथे माझी छानपैकी बिर्याणी बनवून झालेली आहे. तर आता संध्याकाळचे 12:30 वाजलेले आहे. तर मी साडी वगैरे होती ती चेंज करून घेतली आणि चेहरा वगैरे धुतला, कारण डान्स करून करून खूप गरम होतं आहे त्याच्यामुळं. तर आज खूप म्हणजे खूप डान्स केला आहे. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.